Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष, आज बावीस मार्च, आज जागतिक पाणी दिवस आहे. मित्रांनो, आपण पाणी दिवस याबद्दल थोडक्यात माहिती पाहून घेऊया. दरवर्षी बावीस मार्च रोजी जागतिक पाणी दिवस हा साजरा केला जातो. हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाच्या उपक्रमांतर्गत एकोणावीसशे त्र्याण्णव सालापासून सुरू झाला. याचा मुख्य उद्देश म्हणजे पाण्याचे महत्व, त्यांचे संरक्षण आणि शाश्वत वापर याविषयी जनजागृती करणे. आज संपूर्ण जगात पाणी टंचाई ही गंभीर समस्या बनली आहे. वाढती लोकसंख्या, औद्योगिकरण, जंगलतोड आणि हवामान बदल यामुळे स्वच्छ पाण्याचा तुटवडा जाणवत आहे. अनेक ठिकाणी लोकांना शुद्ध पाणीही उपलब्ध नाही. त्यामुळे मित्रांनो, पाणी वाचवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. बावीस मार्च रोजी झालेल्या घटना. सतराशे एकोणचाळीस नादिरशहाने दिल्ली ताब्यात घेतली. एकोणावीसशे तेहतीस डखौ छळछावणीची सुरुवात झाली. एकोणावीसशे पंचेचाळीस अरब लीगची स्थापना झाली. एकोणावीसशे सत्तर हमीद दलवाई यांनी पुण्यात मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना केली. एकोणावीसशे ऐंशी People for the Ethical Treatment of Animals या प्राणी हक्क संस्थेची स्थापना झाली. एकोणावीसशे शहाण्णव नासाचे स्पेस शटल अटलांटिस त्यांच्या सोळाव्या मोहिमेवर प्रक्षेपित झाले. बावीस मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. सतराशे सत्त्याण्णव विल्यम पहिला जर्मन सम्राट यांचा जन्म. एकोणावीसशे चोवीस अल न्यूहार्थ यू एस ए चे संस्थापक यांचा जन्म. एकोणावीसशे चोवीस मधुसूदन कालेलकर नाटककार आणि पटकथाकार यांचा जन्म. एकोणावीसशे तीस पॅट रॉबर्टसन ख्रिश्चन प्रसारण नेटवर्कचे संस्थापक यांचा जन्म. एकोणावीसशे तेहतीस अबुल हसन बनी सद्र इराणचे पहिले अध्यक्ष यांचा जन्म. बावीस मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. अठराशे बत्तीस योहान वुल्फगांग गंटे जर्मन महाकवी आणि लेखक यांचे निधन. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी प्रभाकर पाध्ये लेखक आणि पत्रकार यांचे निधन. दोन हजार चार व्ही एम तारकुंडे कायदे पंडित आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बॅरिस्टर यांचे निधन. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. बावीस मार्च इसवी सन सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजय मोहिमेवरून रायगडावर परतल्यावर ज्वराच्या व्यथेने आजारी पडले. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिन विशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video, friend.